लोक साधारणपणे समजतात की प्राणायाम म्हणजे श्वासोश्वासासंबंधी काहीतरी, श्वासोश्वासाची काही विशिष्ट क्रिया. पण वस्तुस्थिती तशी नाही. लोकांची प्राणायामासंबंधीची ही समजूत चुकीची आहे. श्वासोश्वासाशी प्राणायामाचा संबंध असला तरी तो खरोखर अगदीच थोडा आहे. खरा खरा प्राणायाम साधण्यासाठी ज्या अनेक क्रिया कराव्या लागतात त्यांपैकी श्वासोश्वासाचे नियमन ही केवळ एक क्रिया आहे, इतकेच. प्राणायाम म्हणजे प्राणाचा संयम. भारतीय तत्त्वज्ञानांच्या मते हे समस्त विश्व दोन पदार्थांनी निर्मिले गेले आहे. त्या दोन पदार्थांपैकी एकाला ते आकाश म्हणतात. हे आकाश म्हणजे सर्वव्यापी, सर्वत्र अनुस्यूत असलेली अशी सत्ता आहे. ज्या वस्तूला आकार आहे, जी वस्तू इतर कित्येक वस्तूंच्या संमिश्रणाने उत्पन्न झालेली आहे, ती प्रत्येक वस्तू या आकाशापासून उत्पन्न झालेली असते. हे आकाशच वायुरूप बनत असते. हे आकाशच द्रव पदार्थ बनत असते. हे आकाशच परत घन पदार्थ बनत असते. हे आकाशच पृथ्वी, चंद्र, सूर्य, तारे, धूमकेतू इत्यादी बनत असते. मनुष्य शरीर, पशु शरीर, वनस्पती सारे काही हे आकाशाचेच बनलेले असते. जे काही आपण पाहतो, ज्या कशाचा आपल्याला इंद्रियाद्वारा अनुभव येऊ शकतो, ह्या विश्वात जी जी वस्तू अस्तित्वात आहे ती ती या आकाशापासूनच निर्माण झालेली आहे. ह्या आकाश तत्वाला आपण इंद्रियाद्वारा जाणू शकत नाही. ते इतके सूक्ष्म आहे की साधारण अनुभूतीच्या अगदी पलीकडे आहे. स्थूल होऊन ते ज्यावेळी आकार धारण करते त्याचवेळी ते आपल्या अनुभवास येऊ शकते. सृष्टीच्या प्रारंभी केवळ हे आकाशच असते. कल्पाच्या अंती सारे वायुरूप, द्रव आणि घन पदार्थ वितळून त्या आकाशात विलीन होतात. पुढील कल्पात सृष्टी फिरून याच आकाशापासून उत्पन्न होते. कोणत्या शक्तीच्या प्रभावाने हे आकाश या विश्वाच्या रूपात परिणत होत असते? ह्याच प्राणाच्या शक्तीने. ज्याप्रमाणे हा आकाश ह्या विश्वाच्या कारणभूत अनंत सर्वव्यापी मूल पदार्थ आहे, त्याचप्रमाणे प्राण ही ह्या विश्वाचा विकास करणारी अनंत सर्वव्यापी कारणभूत शक्ती होय. कल्पाच्या प्रारंभी आणि अखेर सारे काही आकाशात विलीन होऊन जाते आणि विश्वात जेवढ्या म्हणून शक्ती आहेत त्या सर्व प्राणात लय पावतात. पुढील कल्पात समस्त शक्ती या प्राणातूनच विकसित होतात. हा प्राणच गतीच्या रूपाने व्यक्त होत आहे. प्राणच गुरुत्वाकर्षणाच्या, चुंबकत्वाच्या, रूपांनी व्यक्त होत आहे. हा प्राणच शारीरिक क्रियांच्या रूपांनी, ज्ञानतंतूतील शक्तिप्रवाहांच्या रूपांनी व विचाररूपी शक्तीच्या रूपाने व्यक्त होत आहे. विचारापासून तो अगदी मामूली शारीरिक क्रियांपर्यंत सर्वत्र आढळणारी शक्ती म्हणजे ह्या प्राणाचीच निरनिराळी रूपे आहेत. बाह्य व आंतरजगातील सर्व शक्ती ज्यावेळी आपल्या मूल अवस्थेप्रत जातात त्यावेळी त्यांच्या त्या अवस्थेलाच प्राण म्हणतात. ज्यावेळी अस्ति किंवा नास्ति काहीही नव्हते, ज्यावेळी तमाद्वारा तम आच्छादित होता, त्यावेळी काय होते? गतिशून्य अवस्थेत हे आकाशच त्यावेळी अस्तित्वात होते. प्राणाची त्यावेळी कोणत्याही प्रकारची अभिव्यक्ती नव्हती, पण तरीही तो तेव्हाही विद्यमान होताच. ह्या विश्वात ज्या सर्व शक्ती अभिव्यक्त झालेल्या आहेत त्या कल्पांती शांत होऊन अव्यक्त स्वरूप धारण करतात. पुढील कल्पाच्या प्रारंभी त्या फिरून व्यक्त होऊन आकाशावर कार्य करू लागतात आणि त्या आकाशापासून ह्या नाना प्रकारच्या समस्त वस्तू निर्माण होतात. जसजशी ह्या आकाशात परिवर्तने होतात तसतसा हा प्राणही नाना शक्तींच्या रूपात विकसित होत जातो. ह्या प्राणाचे खरे स्वरूप जाणून घेणे आणि त्याचा संयम साधण्याचा यत्न करणे हाच खरा प्राणायाम होय. प्राणायामाचा खरा अर्थ हा आहे. हा प्राणायाम ज्याला साध्य झाला आहे त्याला जणू अनंत शक्तीचे द्वार खुले होऊन जाते. कल्पना करा, असा एक माणूस आहे की ज्याला ह्या प्राणाचे स्वरूप पूर्णपणे कळले आहे आणि त्याने त्याच्यावर जय मिळवला आहे. जगात मग अशी कोणती शक्ती आहे की जिच्यावर त्याचा ताबा चालणार नाही? तो चंद्र सूर्यांना आपापल्या जागा बदलवायास लावू शकेल. लहानशा परमाणूपासून तो प्रचंड सूर्यापर्यंत ह्या विश्वातील सारे काही त्याला वशीभूत होऊन जाईल, कारण त्याने प्राणावर ताबा मिळवला आहे. प्रकृतीला वशीभूत करण्याचे सामर्थ्य प्राप्त करून घेणे हेच प्राणायामाचे लक्ष्य आहे. तोच प्राणायामाचा उद्देश आहे. योगी ज्यावेळी सिद्ध होतो त्यावेळी प्रकृतीत अशी कोणतीच वस्तू असत नाही की जे त्याला वश नसते. त्याने देवदेवतांना किंवा मृतात्मांना आज्ञा केली तर त्यांना त्याच्या पुढ्यात येऊन उभे राहणे भाग पडेल. प्रकृतीच्या व निसर्गाच्या सर्व शक्ती अगदी गुलामाप्रमाणे त्याच्या आज्ञा पाळतील. अज्ञ लोक ज्यावेळी योग्याचे हे असले सामर्थ्य पाहतात त्यावेळी त्यांना ते सारे चमत्कार असे वाटू लागते. योग्याच्या असल्या कार्यांना ते चमत्कार म्हणतात. हिंदू मनाचे हे एक वैशिष्ट्य आहे की काहीही आकलन करून जातात ते आधी त्या बाबतीतील शक्य तितके अखेरचे सामान्य तत्व जाणून घेण्याचा यत्न करते. त्या बाबतीतील तपशिलाचा विचार ते मागाहून करते.
वेदांमध्ये ही एकच पृच्छा पुन्हा पुन्हा केली गेली आहे. कस्मिनु भगवो विज्ञाते सर्वम इद विज्ञातम भवती. असे काय आहे की जे जाणल्याने हे सारे काही जाणले जाते? याप्रमाणे ज्याला जाणल्याने सर्व जाणले जाते त्याचा निर्णय करण्यासाठीच आमची सर्व शास्त्रे आणि सर्व तत्त्वज्ञाने अस्तित्वात आली आहेत. कुणी जर ह्या विश्वाचे तत्व तपशिलामधून जाणण्याची इच्छा धरील तर त्याला अनंत अवधी लागेल, कारण मग त्याला वाळूचा प्रत्येक कण वेगवेगळा जाणून घ्यावा लागेल. हे शक्य तरी आहे का? या अशा रीतीने समस्ताचे ज्ञान होणे कितपत संभवनीय आहे हे यावरून दिसून येते. मग असे ज्ञान करून घेण्याचा उपाय कोणता? एक एक गोष्ट वेगवेगळी जाणून सर्वज्ञ होणे कसे शक्य आहे? यावर योग्यांचे उत्तर असे आहे, ह्या समस्त विशिष्ट अभिव्यक्तींमागे एक साधारण सत्ता आहे. तिला धरू वा जाणू शक्यालासच सारे काही जाणता येईल. या समस्त विश्वाच्या मागे एक सामान्य सत्ता आहे असे वेदांमध्ये सांगितले आहे. ती सत्ता वा ते सत ज्याने जाणले त्याने समस्त विश्व जाणले असे होते. ह्याच पद्धतीने प्राण या सामान्यभूत शक्तीत सर्व शक्तींचा समावेश होतो आणि म्हणून ज्याने हा प्राण जिंकला त्याने विश्वातील भौतिक व मानसिक सर्व शक्ती जिंकल्या आहेत असे म्हणता येईल. ज्याने हा प्राण जिंकला आहे त्याने केवळ स्वतःचेच मन नाही तर सर्वांचीच मने काबीज केली आहेत असे म्हणता येईल. ज्याने हा प्राण जिंकला आहे त्याने स्वतःचा आणि इतर सर्वांचे देह जिंकले आहेत असे म्हणता येईल. कारण प्राण समग्र शक्तींचे मूळ होय, सर्व शक्तींमागील सामान्य शक्ती होय. हा प्राण जिंकणे हेच प्राणायामाचे एकमेव उद्दिष्ट आहे. प्राणायामाच्या सर्व क्रिया प्रक्रिया या एकाच उद्दिष्टासाठी आहेत. साधक जिथे आहे तेथूनच त्याने साधना सुरू करावयास हवी. ज्या गोष्टी त्याच्या अगदी जवळ आहेत त्यांना जिंकण्यापासूनच त्याने सुरुवात करणे उचित. जगातील सर्व गोष्टींमध्ये आपल्याला सर्वात जवळची गोष्ट म्हटली म्हणजे आपला देह आणि मन तर त्याही परीस जवळचे होय. जो प्राण विश्वात सर्वत्र खेळत आहे त्याचा जो अंश आपल्या हे शरीर आणि मन चालवित आहे तो प्राणांश आपल्याला सगळ्यात जवळचा आहे. आपल्या शारीरिक आणि मानसिक शक्तींच्या रूपांनी व्यक्त होणारा हा लहानसा प्राणतरंग विश्वव्यापी अनंत प्राणसमुद्रावरील इतर कोणत्याही तरंगापेक्षा आपल्याला अधिक जवळचा आहे.
हा लहानसा तरंग जिंकण्यात जर आपल्याला यश आले तरच आपण समस्त प्राण समुद्र जिंकण्याची आशा बाळगू शकू. हे जो योगी करू शकतो त्याला सिद्धी लाभते. मग कोणतीही शक्ती त्याच्यावर ताबा चालवू शकत नाही. तो एक प्रकारे सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञच होऊन जातो. हा प्राण वशीभूत करून घेण्याचा यत्न करणारे संप्रदाय आपल्याला प्रत्येक देशात आढळतील. या देशात आपल्या मनाच्या शक्तीने रोग बरे करणारे, विश्वाच्या बळावर रोग बरे करणारे, मृतात्मांशी संबंध साधणारे, बरेच सायंटिस्ट, मोहनविद्या जाणणारे इत्यादी अनेक संप्रदाय आढळतात. या सर्व संप्रदायांच्या मतांचे जर आपण नीट विश्लेषण केले तर त्या सर्वांच्या मुळाशी हा प्राणायाम असल्याचे आपल्याला आढळून येईल. मग त्या संप्रदायातील व्यक्तींना ह्याची जाणीव असो किंवा नसो, त्या सर्व मतांच्या मुळाशी प्राणायाम जय हे एकमेव तत्व विद्यमान आहे. ते सर्वजण ती एकच शक्ती हाताळीत आहेत. फक्त त्यांना आपण काय करीत आहोत याची कल्पना नसते इतकेच. एक शक्ती जणू अचानकपणे त्यांच्या हाती आलेली आहे आणि तिचे स्वरूप नीट न जाणता ते तिचा वापर करीत आहेत. पण ते तिचे स्वरूप जाणूत किंवा न जाणूत योगी जी शक्ती हाताळीत असतात ती शक्ती हेही वापरीत आहेत. ती प्राणाची शक्ती होय. हा प्राण समस्त प्राण्यांमध्ये जीवनशक्तीच्या रूपाने विद्यमान आहे. मनोवृत्ती हे प्राणाची सर्वात सूक्ष्म आणि सर्वात श्रेष्ठ क्रिया आहे. आपण सर्वसाधारणपणे जिला मनोवृत्ती म्हणतो ती वस्तुत संपूर्ण मनोवृत्तीचा किंचित अंश आहे. मनोवृत्ती काही केवळ तेवढीच नसते. मनोवृत्तीचे नाना प्रकार आहेत. आपण जिला उपजत प्रेरणा किंवा इन्स्टिंक्ट व जाणीवरहित चित्तवृत्ती अनकॉन्शियस थॉट म्हणतो ते आपले सर्वात खालचे कार्यक्षेत्र होय. मला एखादा डास चावताच माझा हात अगदी आपोआप त्याला मारण्याकरता वळतो. त्याला मारण्यासाठी हात उचलण्याकरता आणि त्या जागेकडे वळण्याकरता मला काही विशेष विचार करण्याची गरज पडत नाही. मनोवृत्तीचा हा एक प्रकार आहे. विचाराच्या मदतीखेरीज शरीराच्या जेवढ्या म्हणून प्रतिक्रिया होत असतात त्या सर्व प्रतिक्रिया मनोवृत्तीच्या ह्याच प्रकारात मोडतात. मनोवृत्तीच्या ह्यापेक्षा उच्च असा एक प्रकार आहे, तिला जाणीवयुक्त मनोवृत्ती कॉन्शियस थॉट म्हणतात. मी तर्क करतो, मी एखादी गोष्ट जोखतो, एखाद्या गोष्टींचा सर्व बाजूने विचार करतो, परंतु मनोवृत्ती म्हणजे इतकेच असे मात्र नाही. मनोवृत्तीचा आणखीन एक प्रकार आहे. आपली बुद्धी ही सीमित आहे हे आपण जाणतो. एका लहानशा सीमेतच ती कार्य करीत असते.
एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच ती जाऊ शकते. ती मर्यादा उल्लंघून पलीकडे जाण्याची तिच्यात कुवत नाही. ज्या वर्तुळात ती फिरते ते वर्तुळ फारच लहान आहे. पण त्याचबरोबर हेही आपल्याला प्रत्ययास येते की काही सत्य या वर्तुळात बाहेरून आत घुसतात. धूमकेतू ज्याप्रमाणे सूर्यमालेच्या कक्षेतील नसूनही कधीकधी सूर्यमालेत प्रवेशून आपल्याला दृग्गोचर होतो, त्याचप्रमाणे आपल्या तर्कबुद्धीच्या कक्षेत नसलेली कित्येक सत्ये तिच्या वर्तुळात शिरतात. ती ह्या वर्तुळाच्या बाहेरून येत असतात, यात काही संशय नाही. आपली विचारशक्ती वा बुद्धी मात्र ती सीमा ओलांडून जाऊ शकत नाही, त्या वर्तुळाच्या बाहेर पडू शकत नाही. आमच्या बुद्धीच्या संकुचित वर्तुळात ही जी सत्ये जणू काय बिना परवाना शिरतात, त्यांचे मूळ ह्या वर्तुळाच्या बाहेर शोधावे लागेल, कारण ती ह्या वर्तुळात उगम पावत नसतात, बाहेरून आत घुसत असतात. आपली बुद्धी स्वतःच्या वर्तुळाचा भेद करून त्यांच्या त्या उगमस्थानापर्यंत वा त्यांच्या त्या मुळापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु योगी म्हणतात की आपल्या बुद्धीद्वारा आपल्याला जे ज्ञान होते तीच काही आपल्या ज्ञानाची अंतिम मर्यादा नव्हे. वर सांगितलेल्या उपजत प्रेरणा व जाणीवरहित चित्तवृत्ती किंवा जाणीवयुक्त मनोवृत्ती यापेक्षा उच्च अशा एका स्तरावर आपले मन विचरण करू शकते. त्या स्तरालाच आपण जाणीवेपलीकडील जाणीव व ज्ञानातीत भूमी म्हणू शकतो. मन ज्यावेळी ह्या पूर्ण एकाग्रतेच्या व ज्ञानातीत अवस्थेत वा समाधीत आरूढ होते, त्यावेळी ते बुद्धीच्या सीमापलीकडे निघून गेलेले असते. आणि मग जी सत्ये सहजात प्रेरणेला व बुद्धीला कधीही कळणार नाही त्यांचा त्या अवस्थेत प्रत्यक्ष साक्षात्कार होतो. ती तेव्हा प्रत्यक्ष अनुभवास येतात. प्राणाचीच भिन्न भिन्न रूपे अशा आमच्या शरीरातील समस्त सूक्ष्म सूक्ष्म शक्तींना जर नीट संचालित केले तर त्या शक्ती आमच्या मनाला ह्या वरच्या स्तरावर, ह्या ज्ञानातीत भूमीवर चढण्यास मदत करतात. मन मग त्या भूमीवर कार्य करू लागते. ह्या विश्वातील प्रत्येक स्तरावर एक एक अखंड एक संध द्रव्यच विद्यमान आहे. विश्वाच्या भौतिक रूपाकडे लक्ष दिल्यास आढळून येईल की समस्त भौतिक विश्व एकाच वस्तूचे बनलेले आहे. एक अखंड द्रव्यच नाना रूपाने विराजत आहे. वस्तूत तुमच्यात, माझ्यात आणि सूर्यात काहीच भेद नाही. वैज्ञानिकांकडे जा आणि ते तुम्हाला समजावून देतील की वस्तू वस्तूतील भेद हा खरोखरचा नाही. सर्व वस्तू एकाच द्रव्याच्या बनलेल्या आहेत. एकाच द्रव्याची ती निरनिराळी रूपे आहेत. ह्या टेबलात आणि माझ्यात खरोखर पाहता काही फरक नाही. अनंत जड द्रव्याचा हे टेबल हा एक बिंदू आहे आणि मी त्याचा दुसरा एक बिंदू आहे. विश्वामधील प्रत्येक साकार वस्तू जणू काही या अनंत जड सागरातील एक एक भोवरा आहे. कोणताही भोवरा सर्वदा कधीही होता तसाच नसतो. कल्पना करा की एखाद्या वाहत्या नदीत लक्षावधी भोवरे आहेत. प्रत्येक भोवऱ्यात प्रत्येक क्षणी नवीन पाणी येत आहे. थोडा वेळ फिरत आहे, मग निघून जात आहे आणि त्या जागी नवीन पाणी येत आहे. हे विश्वही तद्वतच सदा बदलणारा एक जड स्रोत आहे.